आम्ही गेलेलो होतो फिरायला आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला तर समजणारच आहे आम्ही कुठे कुठे फिरायला गेलो होतो. तर स्किप न करता व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, म्हणजेच तुम्हाला पण फिरावंसं वाटेल. तर आम्ही बसलो होतो बसमध्ये आणि काय मस्त असा झकास डान्स सुरू होता. फक्त साऊंड छोटा होता पण काही नाही, त्या साऊंडमधून पण मस्त डान्स होत होता. पण आहे ना काय गचके आले की कोणी एकामेकांच्या अंगावरही पडत होतं. असा आमचा एन्जॉय झाला देवापर्यंत. तर आता यांचा चालू होता व्हिडिओ शूट करायचा. तर आजीबाई पण आमच्यासोबत होता. आजीला पण खूप फिरायची हौस होती. सगळ्यांचे व्हिडिओ काढले, सगळ्यांनी जशी पाहिजे तशी पोज दिली आणि कुणाचे तर लक्ष पण नव्हते. तर अशा पद्धतीने आमचा प्रवास चालू होता. आणि बायका तुम्ही तर बघू शकता सगळ्या अशा आळसूनच गेलेल्या होत्या आणि आम्ही आत्ताच गाडीत बसलो होतो, त्यामुळे अशा आळसून गेलेल्यामुळे आम्ही डान्ससाठी सुरुवात केलेली होती. तर डान्स वगैरे झाला, थोडासा नाश्ता झाला, तर म्हटलं चला आता पुन्हा आपण हातात कॅमेरा घेऊन व्हिडिओ बनवू. तसंही आमचा पार्टनर झोपलेला होता, मग आणखीन मूड ऑफ होत होता आणि बोर पण होत होता. ज्याच्या त्याच्यामध्ये जे ते मग्न होतं, ज्याच्या त्याच्यामध्ये ज्यांच्या त्यांच्या चर्चा चालू होत्या. तर चला म्हटलं आता आपण प्रेक्षकांना बाहेरील आपल्या इकडचा निसर्ग दाखवूया, कारण इकडचं गावाकडील वातावरण बघायला खूप जणांना आवडतं. आम्ही इकडे गावाकडेच असतो. तर तुम्ही बघू शकता इतका छान नैसर्गिक वातावरण आहे आणि एकदम हिरवंगार, खूप छान वाटतं. आणि असं फिरायला जायचं म्हटलं की थंड हवा, पाणी आणि एक तो आनंद वेगळाच असतो. तर आता माझे असे चालू होते व्हिडिओ. मला वाटलं इथे सरलाबेटची नदीच आली काय, पण नाही, ती सरलाबेटची नदी नव्हती. तर अशा पद्धतीने काही काही मंदिरे दिसत होती. तर आम्ही खास दर्शनासाठीच निघालेलो होतो आणि असे छोटे छोटे मंदिरं दिसले की मला वाटायचं की आपल्याला ह्याच मंदिरात जायचं आहे की काय. त्यासाठी मला लगेच अशी घाई व्हायची की आपण आता इथे थांबणार आहे की काय, पण तसं काही होत नव्हतं. मला माहीतच नव्हतं की आपल्याला एवढे लांब जायचं आहे. तर असो, पण खूप छान आमचा एन्जॉय चालू होता. फक्त थोडंफार असं तसं मळमळ वगैरे चालूच होती आणि ती चालूच असते. तर इथे पण बघा, इथे पण एक मंदिर होतं, खूप छान मंदिर होतं. आणि इकडे वातावरण आणि नैसर्गिक शेती तुम्ही बघू शकता किती छान आहे. तुम्हाला आवडते का अशी शेती बघायला किंवा ह्या शेतीमध्ये राहायला, ही कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे मका होती, इथे सोयाबीन आहे आणि इकडे गिन्नी गवत वगैरे आहे. भरपूर असे इकडे गावाकडे वेगवेगळ्या पद्धतीचे पीक घेतले जातात.
तर आम्ही आता खास जाणार आहे वेरूळ अजिंठाला. तर खूप छान असे तुम्ही बघू शकता इथे पण मंदिर आलेलं आहे. असे खूप मंदिर आले. मला खूप वेळा मिस्टेक झाली की आपल्याला इथेच थांबायचं काय, पण असं काही झालं नाही. तर आता आपण वेरूळला जात आहे. वेरूळकडे गेलो की तिथला पण मी तुम्हाला लोकेशन दाखवणार आहे. आता आपण आलेलो आहे वैजापूरमध्ये. तर हा सीन पूर्ण वैजापूरमधला आहे. वैजापूरमधले जे कोणी व्हिडिओ बघत असेल तर ते हा सीन ओळखू शकतील. तर वैजापूरमध्ये आम्ही एका पाहुण्यांच्या घरी गेलो, तिथे चहा वगैरे झाला आणि तिथून पुढे पुन्हा आम्ही दर्शनासाठी निघालो. मग काय 15 एक मिनटं मोबाईल ठेवून दिला आणि पुन्हा मोबाईल हातात घेतला. म्हटलं आता तर एकदम झक्कास असा निसर्ग दिसत आहे. तुम्ही बघू शकता असं दूर दूर किती छान झाडे झुडपे दिसत आहे. खूप फ्रेश वाटत होतं. तर म्हटलं आता हा पण सीन आपण मोबाईलमध्ये घेऊया. आणि काय राहतच नव्हतं, मग केला डान्स चालू. तर त्या डान्समध्ये कुठं कुणी कसं पण नाचत होतं आणि गाडी पण अशी एवढी आदळत होती की कोणाचा तोल कुठेही जात होता. असो, लाईफ एकदाच एन्जॉय तर झालंच पाहिजे. मग आम्ही आलो घृणेश्वर कुंड, तिथे आलो. पहिले तिथे कुंडामध्ये हातपाय वगैरे धुवायचे होते, तिथे दर्शन घ्यायचं होतं आणि मग मंदिराकडे जायचं होतं. तर पार्टनर म्हणे चला आता सगळ्यांनी खाली उतरताना आपण एक व्हिडिओ घेऊया. व्हिडिओ जरी व्हायरल नाही झाला तर निदान आपली कोणती व्यक्ती हरवली तर ते ह्या व्हिडिओमधून तरी समजेल. तर चला सगळे खाली असे मस्तपैकी उतरले हाय बाय करताना आणि आम्ही गेलो खाली कुंडामध्ये दर्शन घेण्यासाठी. तर चिल्लर पार्टी पण आपल्यासोबत होती. खूप छान अशी चिल्लर पार्टीने पण आम्हाला साथ दिली. तर इथे कुंडापाशी आलेलो आहे, तुम्हाला इथे बोर्ड दाखवते. आता इथे आपण दर्शनासाठी खाली उतरणार आहे. तर हा जो कुंड आहे ना, हा खूप खोलवर आहे असं आम्हाला तिथले माणसं सांगत होते की लहान मुलांना खाली वगैरे जाऊन देऊ नका. तर चप्पल घातलेली होती पण काढायची लक्षातच नाही, तर चप्पल वरतीच काढून ठेवली, कारण की सगळे मंदिर आहे. तर तुम्हाला दाखवते ते कोणकोणते मंदिर आहे. तर हे घृणेश्वरचं कुंड आहे. तर खूप छान असा सीन आहे इथे. इथे पायऱ्या <laughs> खाली उतरताना सगळ्या बाया अशा एन्जॉय घेत होत्या आणि व्हिडिओ देखील काढत होतो.
तर खूप छान असा आमचा दर्शनासाठी Vlog पण चालू होता आणि दर्शन पण चालू होते.
असे खोल आणि खाली असे फरशी अशी जवळ ते पण जायचं खोरे, त्या खोलीतून हे पाणी येतं आणि गुप्त कुठून येतं नापासला.
तर हे बाबा पण आम्हाला चांगली माहिती देत होते. इथे महादेवाचं छोटंसं मंदिर होतं. तर आम्ही मस्तपैकी असे दर्शन घेतले आणि त्यानंतर कुंडाचे वगैरे फोटो पण घेतले. कारण एक आपण बाहेर आलो की आपल्याला एक आठवण असते की आपण मागच्या वर्षी इथे इथे गेलो होतो, इथला असा सीन होता. तर असा मी सगळा मोबाईलमध्ये काढून घेतला, फोटो वगैरे आम्ही काढून घेतले. थोडा टाईम बसलो आणि ग्रुपचा पण सगळा मस्त असा फोटो घेतला. पुन्हा सगळ्या कुंडाचा असा व्हिडिओ घेतला. खूप छान आणि खरंच असं मन रमेल असं इथं वातावरण आहे. तर तुम्ही पण आलेले नसेल तर इथे कुंडामध्ये बघण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी नक्की या. फक्त त्या कुंडामध्ये खाली उतरू नका, कारण तो खूप खाली आहे. जर माणूस त्यात पडलं तर लवकर वरती येत नाही किंवा खाली गेलं तर खालीच जातं असं म्हणतात. तर हा माणूस विकत होता सोन्याच्या सारखेच एक पोथी गळ्यातल्या. तर मला वाटलं सोनंच आहे का, ते हसायला लागले, म्हणे नाही बाई सोनं नाही आहे, आम्हाला मारतील म्हणे असं. तर म्हटलं जाऊ द्या असो, चला आता निघा आपण दुसऱ्या दर्शनासाठी. तर निघालो आम्ही दुसरीकडे दर्शनासाठी, ते पण तुम्हाला बघायलाच भेटणार आहे. आम्ही नेक्स्ट टाईम कोणत्या मंदिरात गेलो आणि कोणत्या ठिकाणावर गेलो. तर प्रवास खूप छान झालेला होता आमचा. आणि जो प्रवास चालवण्यासाठी जी गाडी होती तो ड्रायव्हर एकच नंबर, म्हणजे चालवणारा व्यक्ती व्यवस्थित असला तर पूर्ण फॅमिली टेन्शन फ्री असते.
काढले ना.
तर आम्ही इथे आलो होतो भद्रा मारुतीला. तर तुम्ही बोर्डवरूनच ओळखलं असणार आहे, तिथे चालू होता प्रसादासाठी स्वयंपाक. तर आम्ही व्हिडिओ घेतला आणि सगळ्यांनी असं मस्तपैकी दर्शनासाठी चप्पल वगैरे काढली आणि दर्शन घ्यायला आतमध्ये गेलो. पण भद्रा मारुतीपाशी इथे काय फोटो काढून देत नव्हते, पण तरी पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी थोडासा असा भद्रा मारुतीचा फोटो काढला. तर बघू शकतात खूप छान वाटलं इथे भद्रा मारुतीला येऊन. आमच्या पार्टनरने जी जय श्रीराम असं वरती टिक्का लावून घेतला. चला म्हटलं आता नेक्स्ट मंदिरापर्यंत जाऊस तर जय श्रीरामच बोलायचं, कारण एन्जॉय चालू असताना गाडीमध्ये मुली पण सोबत होतात आणि काही आम्ही हिंदी सॉंग्स वगैरे कॉमेडी सॉंग्स असे पण ऐकत होतो. तर त्यानंतर आम्ही देवाला आलो, म्हटलं आता देवाचे सॉंग्स ऐकायलाच पाहिजे. तर मस्तपैकी देवाचे सॉंग्स लावून दिले आणि नैसर्गिक वातावरण बघून असं मन नुसतं तृप्त झालं होतं. खरंच जर तुम्ही इकडे ह्या साईडला आले नसतील तर नक्की या, तुम्हाला खूप आवडेल.
तर आता आम्ही चाललो होतो दुसऱ्या दर्शनासाठी. तर ते पण मंदिर खूप छान आहे. तर अशी एक आस लागलेली होती कधी त्या मंदिरापर्यंत जाऊ आणि कधी पटकन जेवण करू, कारण भूक पण इतकी लागून गेलेली होती. लहान मुलं सोबत होते, तेही दम काढत नव्हते. चला म्हटलं आता ड्रायव्हर दादांना म्हटलं गाडी जर पळवा तुम्ही, तर पटपट जाऊ, पटकन घरी जायला पण उशीर होणार होता, कारण आम्ही वन डे ट्रिपसाठीच आलेलो होतो. तर इथे अचानक आम्हाला माकडं दिसत होते. तर कोणाकोणाला व्हिडिओमध्ये माकडं दिसतील त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप सारे माकडं होते इथे, माकडं होते, वानरं होते. खूप छान असं बघायला खूप छान वाटत होतं. तर इकडे चालू होतं रस्त्याचं काम. तर असं रस्त्याचं काम चालू असल्यामुळे आम्हाला वेरूळला पण जाता आलं नाही, कारण वेरूळच्या मंदिराचं पण तिथे काम चालू होतं आणि नंतर समजलं की वेरूळचं मंदिरच बंद आहे, त्यामुळे आणखीन मग मूड ऑफ झाला. तर थोडा वेळ आम्ही इकडे थांबलो, फोटो वगैरे काढले. सीन पण खूप छान होता, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. इथे थोडं रस्त्याचं काम चालू होतं, त्यामुळे एकदम गाडी स्लोमध्ये घ्यावा लागली. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, तुम्हाला दिसतच आहे. एक वेळेस आम्हाला तर असं वाटलं JCB बघून की पुढे काय रस्ताच उकरून ठेवलाय काय, आता काय वेरूळ पण बंद आणि बालाजीला जायचं पण कॅन्सल होतं की काय. तर आम्ही चाललो होतो आता बालाजीला, तुम्हाला तर सांगितलंच आहे. तर बालाजीला जाताना इतका छान सीन होता, तिथे फोटो काढायचे होते, पण म्हटलं चला आता येताना फोटो काढूया, कारण की मी मगाशी कसं सांगितलं भूक लागून गेलेली होती आणि पूर्ण 1-1.5 वाजून गेलेला होता आम्हाला. तर आणि लहान लहान मुलं पण सोबत होते. तर इथे ड्रायव्हर काकांनी खूप छान असं सॉन्ग्स लावलं होतं. सगळ्यांना आपल्या राजाची आठवण झालेली होती. आता आपला राजा कोण हे प्रत्येकाने सॉंग्सवरून तर ओळखलंच असणार आहे. खूप छान असं सॉंग्स होतं. आणि मग काय आपल्या पार्टीसोबत पण थोडासा फोटो व्हिडिओ घेतले आणि खूप छान असं फ्रेश फ्रेश वाटत होतं.
बस ना आता.
आजीबाईंना पण व्हिडिओमध्ये घेतलं. तर आमच्यात सगळ्या बायकांमध्ये आजीबाई एकट्याच होत्या एवढ्या जास्त वयाच्या, तेव्हा त्यांची काळजी घेणं आमची जबाबदारी होती.
हा काय फोटो काढायचा?
त्यांना खूप छान वाटायचं. एक असं मुलीं-मुलींमध्ये, एक स्त्रियांमध्ये असं हसून खेळून राहायला खूप आवडलं त्यांना पण. तर इथला निसर्ग म्हणजे हा आपण बालाजीचा निसर्ग तुम्हाला दाखवते. अजून आपण बालाजीपर्यंत पोहोचलेलो नाही आहे. तर चालू आहे आपण रस्त्यानेच. तर रस्ते इकडचे थोडे खराबच आहे आणि पाऊस पण होऊन गेलेला होता.
तर खूप छान असा सीन आहे. तुम्ही आले तर नक्की इकडे फोटो काढा, व्हिडिओ वगैरे शूट करू शकता तुम्ही. खूप छान असा सीन आहे इकडचा. वाव, मस्त, किती छान असा सीन आहे. कुणाकुणाला इकडे राहायला आवडेल कमेंट करून नक्की सांगा, कारण माझं मन इतकं असं वाटत होतं की इथेच राहून घ्यावं की काय. खूप छान असं वातावरण होतं आणि हे वातावरण आपल्याला फक्त पावसाळ्यामध्येच बघायला भेटतं, म्हणजे जेव्हा पाणी असते ना त्याच वेळेस, नाहीतर उन्हाळ्यात असं खूप भकास वातावरण दिसते इकडे. तर आता आपण बालाजीच्या रोडला लागलेलो आहे. बोर्ड तुम्ही बघितलेला असणार आहे. तर आता आपण बालाजीपर्यंत जाऊन मस्त जेवण वगैरे करूया. थोडंसं तुम्हाला मंदिर दाखवते मी. तर बघू शकता हे बालाजीचं समोरचं मंदिर आहे. तर बालाजीसाठी आपण दर्शनासाठी गेलेलो आहे. तर मी इथे दर्शन घेतले आणि जो आपला पार्टनर आहे ना तो थोडासा आगाऊ आहे. मी दर्शन घेत असताना म्हणे, अगं स्त्रिया काय दर्शन घेते नाही, म्हणून मी घाबरून गेले, कारण की मला पण माहिती नव्हतं की स्त्रिया दर्शन घेते की नाही घेत. मग एक जण मला म्हणे, घेत्या बाई म्हणे, तिचं काय नको ऐकू. तर असंपैकी आमचं छानपैकी दर्शन झालं. सगळ्यांनी 2-3 मिनटं बसले, प्रसाद वाटला, सगळ्यांना हाय बाय करा सांगितलं आणि जोरदार पाऊस सुरू झाला, त्यामुळे तिथे थोडासा टाईम गेला. मग वेरूळला जायचं होतं, पण वेरूळचं जे मंदिर तिथे काम चालू होतं, त्यामुळे वेरूळला जायला जमलं नाही. आणि मग म्हटलं चला आता जाऊया daultabad किल्ला बघायला, जिथे आपले छत्रपती शिवाजी महाराजांनी खूप काही आपल्यासाठी आठवणी सोडून गेलेले आहे ते बघण्यासाठी. तर निसर्ग पण खूप छान होता आणि इथे तर बघू शकता डायरेक्ट असा पाण्याचा मोधाळाच चालू होता. मला तर वाटलं इथे धरणच फुटलं की काय, पण तसं काही नव्हतं. तर व्हिडिओ वगैरे काढून घेतला आणि एकदम असं धुकं जसं पडतं ना थंडीमध्ये, सेम अशा पद्धतीचं इथे धुकं पडलेलं होतं. तर खूप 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 छान वाटत होतं. तुम्हाला जर असं निसर्गाकडे फिरायला यायचं असलं ना, पावसाळ्यात खूप छान असं बघायला भेटतं. आम्ही तर ट्रॅव्हलने आलो होतो आणि हे दोघं नवरा बायको चक्क स्कूटीवर आलेले होते आणि प्रेम तर बघा ना किती, खरंच खूप छान वाटलं ते कपल बघून आणि खरंच म्हणजे खूप छान वाटलं. तर इथे आलो होतो आता आम्ही daultabad किल्ला बघायला. त्या गाडीमध्येच ऑर्डर देऊन ठेवलेली होती, ज्यांना किल्ल्यावर यायचं आहे शेवटपर्यंत त्यांनी सोबत चला, ज्यांना यायचं नाही त्यांनी गाडीतच बसून राहा. पण मला माझा पाय दुखत होता, तर मला काही वाटलं नाही असं की खूप उंच जावं लागेल आपल्याला.
तर निघालो आम्ही किल्ला बघायला. तर इथे थोडासा असा फोटो शूट करून घेतला, कारण की सीन पण छान होता आणि सगळ्यांचं मन झालं की इथेच आपण फोटोशूट करूया आणि मग वरती जाऊया. तर आपण किल्ल्यामध्ये एंट्री केल्यावर आपल्याला हा सीन बघायला भेटतो. हा सीन आपल्याला इतिहासमध्ये पण आहे, पूर्ण याचं माहिती पण आपल्याला इतिहासमध्ये आपण घेतलेली आहे आणि आपल्या मुलांनाही तुम्ही असं समजून सांगशाल यासाठी तुम्ही दौलताबाद किल्ल्याला नक्की भेट द्या, कारण की खूप छान आणि बघावासा असा आहे. आपल्या राजांनी जे काही आपल्यासाठी करून गेलेले आहे ते बघण्यासाठी तुम्ही नक्की एकदा या. एक वेळेस तुम्ही मंदिरामध्ये नाही गेले तरी चालेल, पण दौलताबाद किल्ला किंवा कोणत्याही एका किल्ल्याला तुम्ही एक वर्षातून तरी भेट नक्की देत जात जा. तुम्हाला खरंच आपण 96 कोळी असण्याचा गर्व आणि अभिमान राहील. तर इथे आमची एंट्री झाली. तर खूप असे फोटोज काढावंसं वाटत होते, कारण की तिथले सीन पण छान होते आणि जी दगडांची घडण होती ही बघून एक महाराजांचं आश्चर्यच वाटत होतं. तर इथे आम्ही पहिल्यांदा खूप असं फास्ट गेलो, पण काय राव सगळा दमच निघून गेला आमचा. वरती गेलो तर इथे भुयार होतं आपले महाराजांचे जे मावळे लपण्यासाठी, शत्रू आले तर ते मावळे आपले इथे लपत होते. तर आम्ही इथलं असं थोडं थोडं शूट केलं, कारण की आम्हाला अजून वरती जायचं होतं. सांगण्यासारखं भरपूर काही आहे, पण एकदम सिंपल सिंपल तुम्हाला सांगते. ह्या किल्ल्याला पहिलं देवगिरी असं नाव दिलेलं होतं, पण आता daultabad ओळखला जातो.
आपण म्हणून.
आणि इथे जर शत्रू आलेच ना तर यायला तर कुठून जागा तर नव्हती, आणि जर आलेच तर त्यांना पाण्यातून उतरून यावं लागायचं. तर इथे हे जे पाणी आहे ना हे शेकडो फूट असं खाली आहे आणि ह्या पाण्यामध्ये मगर, मोठमोठे असे जनावरं पाण्यातले राहत होते, जे की शत्रूंना वरती येऊनच देत नव्हते.
अरे बापरे, लयच पाणी आहे.
त्यामुळे आपल्या ह्या किल्ल्याचं अजिंक्य देवगिरी असं म्हणून पण ओळखलं जातं ह्या किल्ल्याला. म्हटलं चला आता खाली वेळ वाया न घालवता आपण पटकन किल्ला चढूया, कारण की तो 200 मीटर डोंगरावर कोरलेला किल्ला आहे, खूप छान आहे. संभाजीनगरपासून कमीत कमी हा 15 ते 16 किलोमीटरवर किल्ला आहे. हा किल्ला जो आहे ना तो मोहम्मद तुगलक याने आपली राजधानी म्हणून पण घोषित केलेली होती. हा किल्ला मोहम्मद तुगलकच्या संरक्षणाखाली आला तेव्हा इथे देवगिरी असं नाव पडलं होतं. त्यानंतर इथे आम्ही असा दरीचा फोटो वगैरे घेतला, खूप छान असं वाटत होतं. आणि तुम्ही महाराजांनी आपला किल्ला इतका छान घडवलेला होता.
जे की शत्रूंना बघण्यासाठी छोट्या छोट्या खिडक्या वगैरे. माकडे पण खूप छान होते. आणि इथे अंधाऱ्या खोलीतून आपल्याला वरती जायचं होतं, जे की इथे अजिबात उजेडच नाही आहे. खूप भीती पण वाटत होती, पण सगळे असं छत्रपतींचं नाव घेऊनच वरती चालत होते. माझी तर कंडिशन इतकी बेकार झालेली होती, मी आजींना विचारत होते तुम्ही कसं चालताय नेमकं. तर आम्ही इथे शिवाजी महाराजांच्या अशा घोषणा पण दिल्या आणि तुम्ही बघू शकता तिथे पूजा सचिन असं नाव पण होतं. तर काय असतं माहिती का, आपल्या महाराजांनी आपल्यासाठी खूप काही करून गेलेले आहे. या एका एका दगडामध्ये मावळ्यांचा एक दगड असा वरती आणायचा, आपल्याला मोकळं चालायला सुद्धा कठीण होतं आणि त्यांनी त्यांच्या कष्टाचा घाम गाळून एवढा छान किल्ला बनवलेला आहे. आणि आपल्या तुमच्यासारखी अशी मुले येतात आणि इथे जे नाही त्या गोष्टी करतात, जे नाही ते नाव आपल्या किल्ल्यावर टाकून आपला किल्ला आणखीन घाण करतात. असं प्लीज करू नका, कारण आपण ज्या महाराजांमुळे सुरक्षित आहे त्यांनाही ठेच पोचू नका. तर असं खूप वाईट वाटलं असं ते नाव वगैरे बघून. तर आम्ही अजून वरती जाणार होतो. इथे बघितलं महाराजांचा जो पाळणा कुठे राहत होता वगैरे, महाराज कुठे बसायचे वगैरे सगळं आम्ही बघितलं. पण मला एवढं तुम्हाला सांगणं इम्पॉसिबल आहे. इथे खारुताई भेटली, खारुताईला पकडावंसं वाटलं पण तीही पळून गेली. खूप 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 छान वाटलं इथे वरती येऊन. आणि खरंच महाराजांचे जेवढे मनापासून अभिनंदन मानावं तेवढं कमी आहे, कारण महाराजांच्या दासी ज्या होत्या ते महाराजांना एवढ्या उंचावर पाणी वगैरे कशा आणत होत्या, कसे महाराज रोज वर जात होते खाली येत होते, महाराजांचे मावळे घोडे वगैरे, म्हणजे एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपल्याला मोकळं चालायला आपल्या पायांना गोळे येतात आणि महाराज रोज आपल्यासाठी इथे लढत होते आणि आपणच इथे येऊन असं महाराजांच्या ज्या किल्ल्यावर वाईट वाईट नाव काढतो, दिल वगैरे याची चिन्ह काढतो, हे योग्य नाही आहे. तर प्लीज असं कोणीही करू नका. तर इथे मी वरती येऊन खालचा सीन घेतला तर खूप छान वाटत होतं, असं वाटत होतं की इथेच राहून घ्यावं. आणि इथे बघू शकता महाराजांचे जे मावळे खाली जर गेले तर वरती येण्याचा चान्स पण नव्हता त्या मावळ्यांना, की सगळीकडून शत्रू असायचे आणि कुणाची कोणत्याही महाराजांची नाही का दासीची नाही की मावळ्यांची नाही, कुणाचीच गॅरंटी देता येत नव्हती. एवढं 200 किलोमीटरवर माणूस खाली गेलेला वरती येईल की नाही. तर अशा पद्धतीचा आमचा दौलताबादचा किल्ला झाला. आणि नंतर ना आम्ही आलो लासूरच्या देवीला दर्शन घेण्यासाठी. तर चला म्हटलं आता जाता जाता वेरूळ नाही झाला तर लासूरच्या देवीचं दर्शन तर घेऊन जाऊया. त्यानंतर आता हा सीन तुम्ही बघू शकता, शिर्डीमधला आहे. शिर्डीला आलो, मस्तपैकी जेवण वगैरे झाले आणि निघालो होतो मग घराकडे. तर आम्हाला पूर्ण वाजलेले होते घरी येण्यासाठी, 11 11:30 झालेले होते. तर कसा वाटला हा माझा फर्स्ट ब्लॉग तर कमेंट करून नक्की सांगा. तुम्हालाही जर फिरण्याची आवड होत असेल तर एक वेळेस देवाधर्माला कमी जा, पण तुम्ही असे किल्ले आपले जे महाराजांनी किल्ले बनवले तिथे नक्की एकदा भेट देत जा. खरंच खूप आश्चर्य वाटतं आपल्या महाराजांचं. तर कमेंट करून मला नक्की कळवा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत bye bye, take care, thank you.